ते सेम वाटतं, सेम आहे ना? सो फ्रेंड्स, नेहमीप्रमाणे थोडं लागलं ते नेहमी.
चलिए शुरू करते हैं।
So hi friend, welcome back to my channel Sheela's Good Life. तर आज आपण जात आहोत Sealine resort, Sealine beach and resort कतारमध्ये. तर इकडे आपण आज खूप मजा करणार आहोत, कारण की खूप दिवसांनी चाललो आहोत आणि खूप वेळा गेलो पण आहोत, पण तरी पण मी ब्लॉग बनवते आणि तुम्ही पण बघा, राहा कंटिन्यू.
सो फ्रेंड्स, प्रमोद गेलाय आता चिप्स काहीतरी म्हणजे चिप्स वगैरे आणायला, कारण की आम्ही नेहमीप्रमाणे चहा वगैरे आता आणली आहे आणि इथेच कुठं चहा वगैरे पिऊ आणि नंतर पुढे जाऊ. आणि आम्ही चहा वगैरे पिऊन घेणार आहोत. मध्ये मध्ये मी चॉकलेट वगैरे चॉकलेट आणलं होतं, ते खाल्लंय.
ते फ्री आहे.
कोणतं?
हे नाही, हे सीलाईन बीच आहे फक्त, हा फ्री आहे.
सीलान बीच आहे हा. ओके, आपण तिकडे बसून खाऊ पण शकतो ना. लोक बसलेत बघ तसे तिकडे, हो खायला वगैरे.
बसून
सो फ्रेंड्स, आता ही आहे चहा, ही आहे कप. आम्ही एकच कप आणला आहे. आणि इथे आहे खाऊ, चिप्स वगैरे आहे इथे ठेवलं आहे, ते पण खाणार आहे. आणि मी तर रुमाल ठेवलाय कारण गरम असं हे मारते पायावरती, त्याच्यामुळे. तर चला आपण चहा पिऊन घेऊया.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़।
जिस स्कूल में तूने ये सब सीखा है ना, उसका हेडमास्टर आज भी मुझसे ट्यूशन लेता है।
फ्रेंड्स, आम्ही आता पोहोचतो आहे आणि पुढे समोर तुम्हाला दिसत आहे एक उंट पण आहे.
अशा गाड्या बघ अशा आतमध्ये गेल्यात ते बघ.
या आतमध्ये का चाललंय पण गाड्या या?
चालले आता ह्याच्यामध्ये, डिझर्ट मध्ये आतमध्ये.
कशामध्ये? डेझर्ट सफारी आहे आतमध्ये.
ते बघ वरती बघ तिकडं, ते बघ.
हा, हे बघा, दिसतं तुम्हाला गाड्या वर चालली. डेझर्ट सफारी करायला चालल्या असेल गाड्या बघा वाळूमधून. आणि इथे उंट पण तुम्हाला दिसते आता खूप सारे बघा, इथे उंट वगैरे आहेत. छोटेवाले पण आहेत वाटतं उंट. अरे घोडे आहेत वाटतं छोटेवाले. कॅमेल सफारी पण आहे का यांची?
तसं पण उंटाला का मास्क लावलाय? कोरोना गेला ना.
ओह यार, यार ये कितनी औसम है यार।
आम्ही आलो आता सी लाईन बीचला परत एकदा आणि परत एकदा ब्लॉग शूट करणार म्हणजे करणार म्हणजे करणार. चला आपण एंट्री मारूया. ला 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 ला. सो फ्रेंड्स, हे आहे रिसॉर्ट अँड हे बघा बीच इकडे आहे, हे आहे ते रिसॉर्ट आहे. आणि इथे आपला मस्त की आराम करण्यासाठी स्पेशल आपल्यासाठी आहे, म्हणजे सगळ्यांसाठी वेगवेगळं आहे, तसं आपल्यासाठी सुद्धा आहे. आणि आता त्यांनी टॉवेल वगैरे, टॉवेल आणि पाणी वगैरे दिलेलं आहे. आणि आपल्यामध्ये ब्रंच सुद्धा आहे, इन्क्लूड आहे आपल्या पॅकेजमध्ये. तर <laughs> आता आम्ही थोडंसं रिलॅक्स करतोय. इथे तर सावली आहे, सावली आहे आणि मस्तपैकी बसली आहे. आणि पाणी बघा कसं एकदम ब्ल्यू असं एक कलर दिसत मला. सो इकडे खूप छान छान व्ह्यू आहे.
Bro what happen?
हे बघा इथे पण सगळे आहेत.
तिकडे इव्हेंट आहे.
कुठे ते कोणता इव्हेंट आहे पण आहे काय, पण कसला इव्हेंट आहे?
ठेवलं होतं व्हाईट. ठीक आहे, व्हाईट कसं काय.
जसं पर्सनल इव्हेंट म्हणजे.
हा, आमचं पण होतं ना तिकडे पर्सनल इव्हेंट, तिकडेच कुठेतरी ठेवलं होतं.
हा अच्छा,
आमचं पण ऑफकोर्स पार्टी इथं होती 2015ला 14ला.
तुम्ही जी पण इथे होती. अच्छा, आपण बॅडमिंटन वगैरे आणायला पाहिजे होते का खेळायला?
सगळं भेटतं.
भेटेल इकडे. हे बघा, हे ना हे बॅचलरसाठी आहे, पूल आहे इथे.
नाही, असं फॅमिली पण यूज करू शकतो.
फॅमिली पण बॅचलरसाठी म्हणजे असं आहे. आणि तिथे फॅमिली, जिथे आम्ही होतो ते फॅमिली. हे तुम्ही फॅमिली पण जाऊ शकता, असं काय एवढा प्रॉब्लेम नाही आहे, कारण की आहेत फॅमिलीवाले पण. बट म्हणजे असं बॅचलरसाठी, बॅचलरवाले तिकडे येऊ शकत नाही फॅमिलीमध्ये आहे ना, बट फॅमिलीवाले इकडे येऊ शकतात.
पाणी तर नाही टाकलं ना याच्यात?
नाही नाही, हे सनस्क्रीन is important. जेव्हा तुम्ही कुठे स्विमिंग पूलमध्ये किंवा कुठे उन्हामध्ये जात असाल तर सनपासून प्रोटेक्ट करायला ते लावायच, कारण की मेन म्हणजे एवढं आता ऊन आहे. मला ना रोज तुम्ही 2-2 तासात लावलं पाहिजे सनस्क्रीन, 2 ते 3 तासामध्ये. सो आता मी लावते आणि आता मला उन्हात जायचं तर मी लावते. तर हे माझ्या बॉडीचं आहे, फेसचं वेगळं आहे.
झालं?
सो आम्ही विचार आता फक्त फक्त बघतोय कुठे काय काय, फक्त बघून घेतो, कारण की आम्ही आलो आहे त्याच्यामुळे की आम्हाला एवढं क्रेज नाही की आम्हाला पाण्यामध्ये आता शिरायला आहे ना, जसं आम्ही म्हणजे चिल करायला आलो. आणि इकडे तुम्ही राहू पण शकता. बघा इथे मागे दिसतं तुम्हाला हॉटेल्स, तर इथे तुम्ही राहू, स्टे पण करू शकता. आम्ही विचार केला आधी स्टेचा, पण मी नंतर विचार केला की नको, स्टे नको, तसं पण सकाळी उठून आपल्याला निघायचं आहे आणि त्याच्यामुळे काही गरज नाही स्टे करायची. आपण फुल डे इथे एन्जॉय करू आणि मग जाऊ असं. सो फ्रेंड, आता आम्ही थोडंसं फिरतो इकडे आणि ऊन पण आहे. कशी दिसते? सनस्क्रीन फुल थापून आले मी चेहऱ्याला. हे बघा, हे लावायचं आता.
ये क्या है?
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
काय करते? ये चल, ये चल.
आमचं इकडे खेळून झालेलं आहे, म्हणजे इकडे थोडं स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करून झालं आहे आणि आता झालेला आहे ब्रंच टाईम, म्हणजेच लंच टाईम. आता काहीतरी खायचं आहे. तर आता अनलिमिट आहे, बघू आता इंटरनॅशनल आहे तर त्याच्यामध्ये मी काय खाऊ शकते ते मला <laughs> माहीत नाही आहे, पण माझं सिलेक्टेड असतं. तर बघूयात माझ्यासाठी काय काय आहे का ऑप्शनमध्ये. हो, नंतर आपण बीचला जाऊ. आता एक या साईडचं झालं स्विमिंग पूलमध्ये खेळू, पण आपण सगळं थोडं थोडं यूज, सगळीकडे आपण थोडं थोडं खेळूया. तर इकडे सगळं थोडं स्विमिंग पूलमध्ये जरा एन्जॉय केलं आहे आणि मी केस नाही भिजवले, कारण केस भिजवले पण केस कॅप पण नाही माझ्याकडे, तर मी आज केस नाही भिजवले. अदरवाईज मी केस भिजवते असं काय नाही, पण मी आज नाही भिजवले. हे ऑलरेडी माझे केस थोडे ड्राय झालेत ना, तर कदाचित मग जास्त ड्राय होते त्याच्यामुळे.
असं हे यांचं पण झालं. तुम्हाला कसं वाटलं? मजा आली ना पण? आणि एवढं थंडी पण नाही वाजत आहे, मस्त वाटते. चला मग भेटूया आपण तिकडे जेवताना. आता
डायरेक्ट ना 5 वाजता.
आता आम्ही लास्ट टाइम आलो होतो तर इथे मस्त की व्हिडिओ काढले होते आणि आज त्यानंतर आम्ही आता आलो आहोत. हा हा, चला आतमध्ये. ठीक आहे, मी दिसते तुम्हाला मिररमध्ये. जेवणासाठी वेटिंग करतोय. आज फ्रायडे पण आहे ना, त्याच्यामुळे एक 10 मिनिटामध्ये भेटून जाईल. आ हा चालेल. हे बघा बलूनचं बनवत आहेत. नको गरम होणार बाहेर. काहीतरी बनवत आहे ना ते, मला कळेल आता काय बनवत आहे. अच्छा काय आहे सही आहे, पण ते सेम वाटतं, सेम आहे ना हे? हा सेम आहे.
सो फ्रेंड्स, आता पटापट आपण बघूया काय काय खायला आहे. हे आहे फ्रूट सॅलड सगळं आणि मागे म्युझिक चालू आहे म्हणून मग मी नंतर माझा आवाज देते. तर मला कलिंगड खायचं होतं, मी कलिंगड गेलं. त्याच्यानंतर आहे सगळे ब्रेड्स आहेत, ब्रेडचे वेगवेगळे प्रकार आहेत. इंटरनॅशनल आपलं ब्रंच आहे, त्याच्यामुळे तसंच सगळं जेवण आहे. केक्स वगैरे पण आहेत आणि इकडे खूप सारे असे म्हणजे हे छोटे छोटे पिझ्झा आहेत. मी छोटे छोटे पिझ्झाच बोलते, आता मला आठवत नाही एक्झॅक्टली काय, पण हे छोटं पिझ्झा टाईपच आहे. आणि त्याच्यानंतर आहे आपले फ्रेंच फ्राईज आणि याच्यानंतर आहे पास्ता. हे लहान मुलांना खूप आवडेल असं हे जेवण. आणि त्याच्यानंतर आहे ही बिर्याणी आहे आणि हे राईस. त्याच्यानंतर आहे चिकन आहे, बटर चिकन. सो हे खूप छान टेस्टी होतं. आणि हे आहे कॉर्न्स आहे, ओके कॉर्न्स आहे. आणि याच्यानंतर आहे हे चिकन रोल्स. ओके, तर मला काय काय नावं आता आठवत नाही आहेत त्याच्यामुळे. तर असं प्रकार खूप सारं असं जेवण होतं आणि मजा आली. तर पुढे बघूया अजून काय काय आहे. आपण कंटिन्यू ठेवूया हा व्हिडिओ. व्हेजमध्ये पण ऑप्शन होते, सो असं काय नाही की व्हेज नव्हतं, नॉनव्हेज व्हेज दोन्ही होतं. सो मजा आली. चला व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया.
ठीक आहे, सिस्टम.
आणि आता हे आहे किंगफिश सुरमई, जी सगळ्यांना आपल्याला आवडते, ही आहे सुरमई आणि खरंच खूप चांगली होती. आणि त्याच्यानंतर आहेत हे समोसे आहेत छोटे छोटे आणि स्वीट आहे, हे तर मग नंतर सांगेनच कसं काय. त्याच्यानंतर असं खूप सारे व्हरायटीज होते, तर ते पण आहेत, चीज वगैरे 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 वगैरे. आणि हे आहे मध, हनी आणि फ्रेश असं, तर ते पण आम्ही टेस्ट केलं आहे. आणि आता हे सगळं झालं आहे आणि आता बारी आहे ड्रायफ्रूटची. मी काही ड्रायफ्रूट ट्राय नाही केलं, जेवण असताना ड्रायफ्रूट कोण ट्राय करेल. आणि त्याच्यानंतर आहे हे सगळं आपलं ग्रीन सॅलड आहेत और वेगवेगळ्या पद्धतीचे सॅलड्स आहेत, तर तुम्ही बघू शकता. बीटचं पण आहे आणि खूप सारे असे वेगवेगळे आहेत. तर मला सांगता एक्झॅक्टली येणार नाही आहे, पण असं मिक्स सगळंच होतं, तर दिसते तुम्हाला. आणि बघा ना किती आणि हे हुमूस वगैरे, इकडचं फेमस हुमूस, तर हुमूससुद्धा आहे आणि ते पण मी ट्राय केलं आणि खरंच छान लागतं. आणि खूप सारे केक्स आहेत, पेस्ट्रीज आहेत. त्याच्यानंतर हे मला खूप जास्त आवडलं चॉकलेटचं.
मी जस्ट हे घेतलं आहे. सो प्रमोदचं खाऊन झालंय, आता खाते फ्रूट सलाड विथ चिकन आहे काय, ग्रिल चिकन वाटतं, चिकन. आणि मी आता राईस आणि चिकन संपवलं आहे. मला फूड वेस्ट केलं आवडत नाही, मी सगळं संपवलं आहे.
हो, नवीन आलं डिश.
ओके ओके, हे उमाली स्वीट आहे, खूप गोड आहे आणि खूप छान लागतं हे. प्युअर हनी आहे, हनी ये.
तू खाणार?
नाही, मी नाही खाणार, पण मी थोडं ट्राय करू शकते. टेस्ट मी टेस्ट करते. दीपक
खूप खूप स्वीट आहे.
खूप गोड आहे, खूप गोड आहे, मस्त. सो फ्रेंड्स, प्रमोद चाललाय आतमध्ये पाण्यामध्ये. इकडे सगळे आहेत, तर प्रमोद पण चाललंय. मी जरा हळूहळू चालले. काय शपथ. पाणी बघ किती क्लिअर आहे, क्लीन आहे पाणी. थोडंसं इकडे तिकडे असलं पण पाणी किती क्लीन आहे बघा. जास्त पुढे जाऊ नका, don't go फार. एकदम एकदम मस्त आहे सगळे इकडे आम्ही बसलो होतो आम्ही आणि आता आम्ही इथं आलोय. सो मला हळूहळू चालायचं आहे. सो फ्रेंड्स, आम्ही आमचा बीचवर झाला फिरून बिरून, सॉरी खेळून मिळून झालं आणि आता आम्ही झालोय दुसऱ्या स्विमिंग पूलमध्ये. तर तिथे पण आम्ही फुल एन्जॉय करणार आहोत. सगळा म्हणजे पूर्ण सर्वीकडे मजा करायची ठरवली, सर्व एन्जॉय करायचं. तर इथे पण थोडं एन्जॉय करणार आहोत. तर मी आज केस नाही भिजवले, अदरवाईज मी केस भिजवते असं काय नाही, पण मी आज नाही भिजवले. ऑलरेडी माझे केस थोडे ड्राय झालेत ना, तर कदाचित मग जास्त ड्राय होते त्याच्यामुळे.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई।
प्रभू नको, भिजल नव्हतं, केस नव्हतं भिजवायचे ना. मग किती भारी वाटते ना. आता मी फ्रेश होऊन आले मस्तपैकी, जरा बरं वाटते. आणि प्रमोदचे अजून फ्रेश व्हायचं बाकी आहे. मागे समुद्र बघते किती सुंदर, एकदम मस्त वाटते, छान एकदम शांत असं. शांत म्हणजे थंडच वाटत होतं, दिवसभर थंड वाटत होतं आणि आता अजून जास्त थंड वाटते आणि हवा पण छान सुटली आणि मस्त वाटते. सो फ्रेंड, आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला? कारण की आता मी ब्लॉग एंड करते, कारण की माझी बॅटरी पूर्ण लो झाले, दोघांचे पण मोबाईल बॅटरी लो झाले, फोटो आणि व्हिडिओ सगळे काढून इंस्टाग्रामचे वगैरे. तर माझे इंस्टाग्रामवरती पण हे सगळे व्हिडिओ होते, तर नक्की नक्की जाऊन तिकडे जाऊन चेक करा. मी तिकडे लिंक दिली आहे, मी इकडे
लिंक दिली आहे, तर लिंकवर जाऊन चेक करा आणि तिकडे पण मला फॉलो करा आणि इकडे मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट व्हिडिओपर्यंत बाय बाय.
आणि ते बेल ऐकू बटन पण दाबा.
हां, नक्की दाबा. <laughs> Bye bye.